मोठी बातमी, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या संदर्भात आज सर्वोच्च न्यायालयामध्ये महत्त्वपूर्ण सुनावणी होणार आहे. या निवडणुका गेल्या चार वर्षांपासून प्रलंबित आहेत आणि निवडून आलेले प्रतिनिधी नसल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांचं कामकाज प्रशासकीय अधिकाऱ्यांमार्फत चालवलं जात आहे. या प्रकरणात एका ग्राहक हक्क संघटनेनं सर्वोच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील महापालिका निवडणुका तात्काळ घेण्याची मागणी करण्यात आली आहे. या याचिकेच्या पार्श्वभूमीवर निवडणुका लांबणीवर टाकण्याचं कारण ओबीसी आरक्षणासंबंधीचे मुद्दे असल्याचं सांगितलं जात आहे. तर सर्वोच्च न्यायालयानं यापूर्वी या प्रकार या प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलली होती आणि ज्यामुळे निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरकडे ढकलल्या जाऊ शकतात. ही सुनावणी निवडणुकांच्या वेळापत्रकावर आणि ओबीसी आरक्षणाच्या अंमलबजावणीवर निर्णायक ठरू शकते.
पहलगाम हल्ल्याचं उत्तर भारत कधी देणार याचीच चर्चा सध्या देशभरात होतेय. गेल्या दशकभरात देशावरती झालेल्या दोन मोठ्या हल्ल्यांची उत्तरं भारतानं थेट पाकिस्तानात घुसून दिली होती. त्यामुळे निष्पाप पर्यटकांच्या हत्येचं उत्तर सुद्धा कायम लक्षात राहणारं असावं अशी सर्वसामान्यांची भावना आहे. पण पाकिस्तानला उत्तर देण्यास विलंब का या मुद्द्यावरनं विरोधकांनी सरकारच्या कोंडीचा प्रयत्न केलाय.
हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी. अब आतंक के आकाओं की कमर तोड़ कर रहेगी. अब आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है.
पहलगाम हल्ल्याच्या अठ्ठेचाळीस तासांच्या आतच देशाच्या पंतप्रधानांनी ही घोषणा करत आपले इरादे स्पष्ट केले. पण आता हल्ल्याला तेरा दिवस उलटूनही पाकिस्तानवर अजूनपर्यंत थेट ॲक्शन का नाही, हा सवाल विरोधी पक्षांनी लावून धरत सरकारवरती टीकेचे बाण सोडायला सुरुवात केली आहे.
आप राफेल ले आए, नींबू मिर्च बांधकर खड़ी किए हुए हैं, ये किस जो लाए हैं उसका उपयोग कब होगा? तंग कब आतंकवादियों का सफाया होगा?
मैं आपको आश्वस्त करना चाहता हूं कि प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में जैसा आप चाहते हैं वैसा होकर रहे.
कहते जी पाकिस्तान में हमने सर्जिकल स्ट्राइक किए थे, कोई कुछ नहीं हुआ, कहीं नहीं दिखे सर्जिकल स्ट्राइक, किसी को नहीं पता चला.
ये बाहर से सी डब्ल्यू सी है और अंदर से पी डब्ल्यू सी है. बाहर से कांग्रेस वर्किंग कमेटी है और अंदर से देखा जाए तो पाकिस्तान वर्किंग कमेटी है.
पाकिस्तानियों से ज्यादा थरथरा आप लोग गए राफेल से.
पाकिस्तान परस्ती के चक्कर में आज कितने स्तर पर गिर रही है कांग्रेस पार्टी, इसका प्रमाण बार बार प्रतिदिन दे रही है.
We support whatever action the government is going to take. In fact, we urge the government to take very strong, decisive action and to take it fast.
याआधी देशावर झालेल्या दोन हल्ल्यांनंतर भारतानं क्विक रिस्पॉन्स देत दहशतवाद्यांचं कंबरडं मोडलेलं. त्यामुळे पहलगामच्या हल्ल्याला उत्तर कधी याच्या प्रतीक्षेत देशभरातली जनता सुद्धा आहे. दोन हजार सोळा साली उरीतल्या सैन्याच्या तळावर पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी अठरा सप्टेंबरला हल्ला केला. या हल्ल्यात भारतीय सेनेचे अठरा जवान शहीद झाले. भारताच्या सेनेनं अकरा दिवसांनी या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळाला देशानं सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं. तर दोन हजार एकोणीस साली चौदा फेब्रुवारीला पुलवामामध्ये भारतीय सैन्याची बस दहशतवाद्यांनी उडवली, ज्यात चाळीस जवान शहीद झाले. चौदा फेब्रुवारीच्या हल्ल्याचं उत्तर भारतानं बाराव्या दिवशी म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला बालाकोटमध्ये एअर स्ट्राईक करून दिलं होतं. त्यामुळे पाकिस्तानच्या पायाखालची जमीनच सरकलेली. भारतीय हवाई दलानं पाकिस्तानला दिवसा तारे दाखवले. त्यामुळे आता पहलगाम हल्ल्याच्या उत्तराची जनता वाट पाहते. याच लोकभावनेला देशाच्या संरक्षण मंत्र्यांनीही साद घातल्याचं दिसलं.
आप सभी हमारे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी को अच्छी तरह जानते हैं, उनकी कार्यशैली से भी अच्छी तरह परिचित हैं, उनकी दृढ़ता से भी अच्छी तरह परिचित हैं। जोखिम उठाने का भाव किस तरीके से उन्होंने सीखा है अपने जिंदगी में, उससे भी आप अच्छी तरह समझते हैं। मैं आपको आश्वस्त करना चाहता हूं, प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में जैसा आप चाहते हैं वैसा होकर रहे।
बावीस एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशात बैठकांचा सपाटा सुरू झाला. पंतप्रधानांनी कठोर कारवाईचा इशारा दिल्यावर देशाचे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, तीनही सैन्य दलांचे प्रमुख, सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, संरक्षण मंत्री, गृहमंत्री यांच्यासोबत मोदींनी बैठका घेतल्या. या बैठकांच्या नंतर देशाच्या सैन्याला कारवाईसाठी फ्री हँड दिला गेला. आर्थिक आणि वॉटर स्ट्राईक करत भारतानं पाकिस्तानची कोंडी सुद्धा केली. तर देशाच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा आक्रमक पवित्रा घेतला.
कि लड़ाई का अंत नहीं है, एक मकाम है, हर व्यक्ति को चुन चुन कर जवाब भी मिलेगा, जवाब भी लिया जाएगा।
देशाच्या शत्रूंवर अटॅकची वेळ, काळ आणि ठिकाण सैन्य ठरवेल हे स्पष्ट झालं. पण या घोषणेनंतर अजूनपर्यंत धडा का शिकवला जात नाही असं म्हणत विरोधकांनी टीकेच्या तोफांचं तोंड सरकारच्या दिशेनं वळवलंय.
हे फक्त भाजपच्या विरोधकांना चुनचुन कर मारण्याचा प्रयत्न करतायत, तेही आता शक्य नाही. बारा दिवस झाले तरी हे बदला घेत आहेत आणि आत्ता युद्ध सराव करतायत. आत्ता युद्ध सराव करतायत, युद्ध का सराव कर रहे हैं.
इसे बदला बोलते हैं.
पहलगामच्या हल्ल्यात सव्वीस निष्पापांचा बळी गेलाय. या हल्ल्याचं उत्तर आजवरचं सर्वात मोठं उत्तर असेल हे भारतानं स्पष्ट केलंय. तणावाच्या पार्श्वभूमीवर सध्या भारत पाकिस्तानमध्ये शाब्दिक आणि राजकीय वॉर रंगलाय. आजवरच्या कारवायांमधनं भारतानं पाकिस्तानचे दात नेहमीच घशात घातले. त्यामुळे आता देशवासीय वाट पाहतायत पुढच्या स्ट्राईकची, पाकिस्तान आणि दहशतवाद्यांचं कंबरडं मोडण्याची. त्याची भारतीय सैन्य ज्या पद्धतीनं तयारी करते त्यावरून नक्कीच काहीतरी मोठं होणार आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. Bureau report, news eighteen Lokmat.
या बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच ग्रामीण भागामध्ये राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक होतीये. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मभूमीत चौंडीमध्ये ही बैठक होणार आहे. त्यामुळे चौंडीमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. दुपारी साडेबारा वाजता मंत्रिमंडळाची बैठक सुरू होईल. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासह बेचाळीस मंत्री मिळून तब्बल सहाशे व्हीआयपींचा या बैठकीत सहभाग असेल. शिवाय दोन हजार विशेष पाहुण्यांना औपचारिक निमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण चौंडी परिसरात मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था आणि नियोजन करण्यात आलंय. या ऐतिहासिक बैठकीला औचित्य लाभलंय ते म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या शताब्दी जयंतीचं. येत्या एकतीस मे रोजी ही जयंती साजरी होणार असून त्याआधी राज्य मंत्रिमंडळाची बैठक चौंडीला होतीये. अधिक माहितीसाठी थेट जाऊया चौंडीमधनं आमचे प्रतिनिधी तुषार रुपणवर आपल्या सोबत आहेत. तुषार, कसं केलंय गेलंय नियोजन आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी?
श्वेता, आपण जर आतापर्यंतच्या कॅबिनेट बैठका पाहिल्या असतील तर ते आपल्याला सह्याद्री अतिथीगृह असेल किंवा मंत्रिमंडळ मंत्रालयामध्ये आपल्याला पार पाडताना पाहायला मिळत होत्या. मात्र आज पहिल्यांदाच महाराष्ट्राची राज्य मंत्रिमंडळाची ऐतिहासिक अशी बैठक ग्रामीण भागात आणि तेही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जे जन्मगाव आहे चौंडी या भागात होताना पाहायला मिळतंय. मी तुम्हाला नेमका कॅबिनेट हॉल कसं तयार करण्यात आलेला आहे हे मी न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत. आपण जर पाहिलं असेल तर याच भागात आपल्याला हा कॅबिनेट हॉलची रचना करण्यात आलेली आहे आणि या कॅबिनेट हॉलमध्ये आपण जर पाहिलं असेल तर मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्र्यांसहित आपल्याला सर्व राज्य मंत्रिमंडळाचे मंत्री आपल्याला ह्याच कॅबिनेट हॉलमध्ये आपल्याला महत्त्वपूर्ण निर्णय घेताना पाहायला मिळणार आहेत. साधारणतः पावणे अकराच्या सुमारास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला या अहिल्यानगर परिसरात दाखल होतील. सुरुवातीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना बारा वाजता आपल्याला ऐतिहासिक अशी कॅबिनेट बैठक आपल्याला चौंडी या ठिकाणी सुरू होताना पाहायला मिळणार आहेत. या कॅबिनेट बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस धनगर समाजासाठी आपल्याला खूप महत्त्वपूर्ण अशा घोषणा करताना पाहायला मिळणार आहेत. मात्र ही कॅबिनेट बैठक आपल्याला ग्रामीण भागात घेत असताना सुरक्षेचा देखील खूप मोठा प्रश्न असतो. मात्र सुरक्षेचा देखील आपल्याला पूर्ण बंदोबस्त महाराष्ट्र पोलिसांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. आपण सुरुवातीला ही कॅबिनेट हॉलची जर रचना पाहिली असेल तर या सुरुवातीला ज्या चार खुर्च्या ठेवण्यात आलेल्या आहे त्यामध्ये मुख्य सचिव असतील, मुख्यमंत्री असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्याला या कॅबिनेटमध्ये उपस्थित राहताना पाहायला मिळतील. आता हे सर्व आपण जर स्टाफ पाहिला असेल तर हा स्टाफ आता आपल्याला जे मंत्री बसतील किंवा जे प्रमुख अधिकारी बसतील त्यांच्या आपल्याला पाट्या लावण्याचं काम सुरू असल्याचं या हॉलमध्ये पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी सर्व प्रकारची टेस्टिंग सुरू आहे. त्याचप्रमाणे जे घोंगडी आहे धनगर समाजामध्ये या घोंगडीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ती घोंगडी देखील आपल्याला याच कॅबिनेट हॉलमध्ये आपल्याला अंतरण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे याच कॅबिनेट हॉलच्या बाजूला आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde यांची देखील दालनं आणि कार्यालय आपल्याला तात्पुरत्या स्वरूपामध्ये तयार करण्यात आलेली आहेत. ती कशी कार्यालय नेमकी आहेत हे आपण न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल तर माननीय उपमुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं दालन तयार करण्यात आलेलं आहे आणि या तंबूमध्ये आपल्याला सुरुवातीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येताना पाहायला मिळतील आणि महत्त्वपूर्ण बैठक ह्याच तंबूमध्ये घेतील. तेव्हा आपल्याला येथील स्थानिक प्रमुख अधिकारी या बैठकीमध्ये उपस्थित राहतील. त्यानंतर याच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयामधून कॅबिनेटमध्ये घेतले जाणाऱ्या निर्णयासंदर्भामध्ये आपल्याला जी प्रत असेल ती याच आपल्याला कार्यालयामधून बाहेर पडताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हे कार्यालय तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी आणखी दोन महत्त्वपूर्ण कार्यालय तयार करण्यात आलेले आहे. त्यामध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं देखील आपल्याला कार्यालय असल्याचं पाहायला मिळतंय. ह्या व्हिज्युअलच्या माध्यमातून आपण पाहत असाल तर उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं देखील कार्यालय तयार करण्यात आलेलं आहे. या कार्यालयामध्ये आपल्याला उपमुख्यमंत्री eknath shinde बसतील, अधिकाऱ्यांसोबत आपल्याला संवाद साधताना पाहायला मिळणार आहे. आणि याच कॅबिनेट हॉलच्या बाहेरचा तुम्ही परिसर पाहिला असेल तर त्या भागामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांना भेटण्यासाठी काही प्रमुख आमदार येतील, काही प्रमुख गेस्ट येतील, त्यांची बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
बरं.
त्याचप्रमाणे राज्याचे आपल्याला मुख्य सचिव पाहिलं असेल तर त्यांचं देखील आपल्याला कार्यालय याच भागात तयार करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय.
बरं.
त्यामुळे याच कार्यालयामधून आपल्याला थोड्याच वेळामध्ये राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुरू होईल आणि या बैठकीमध्ये अहिल्यानगरसाठी काय महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जातात.
बरं. बिलकुल, हे आपल्याला आजच्या बैठकीनंतर कळेलच. तुषार, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आणि